रसायन सोडावं का असं वाटलं हे मला पहिल्यांदा आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा कॅमेऱ्याकडे बघून.
रसायन सोडण्याचं असं कारण आहे, जे आपण आता जे शेतीमध्ये जे केमिकल वापरत आलो, हे केमिकल आपल्या जमिनीतून खाली पाण्याच्या पातळीपर्यंत जाऊ लागले.
बरोबर,
त्याच्यानंतर एक कॅन्सर सारखा भयानक रोग, म्हणजे आज पंजाबला जी परिस्थिती ती आज आपल्या भारतात व्हायला लागली.
परिस्थिती आहे, बरोबर. नाही, आपलं दाराशी कॅन्सर आलेला आहे माऊली, आलेला आहे, आलेला आहे, आलेलाच आहे.
ते आणि तोंडाशी आलेलाच आहे.
येस,
मग याला कुठेतरी बाजूला थांबवलं पाहिजे, बाजूला करून आपण आता ही नैसर्गिक शेती केलीच पाहिजे.
थांबायला पाहिजे. हम्म, नैसर्गिक कडे कडे आला म्हणजे तुम्हाला. नमस्कार, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic.
नमस्कार.
नेहमीप्रमाणे आज आपण आपल्या कष्टकरी आणि अत्यंत प्रामाणिक एका शेतकऱ्यांच्या शेतावर आलो आहोत आणि आज त्यांच्या यशाची यशोगाथा, दिवसरात्र कष्ट करणाऱ्या माझ्या शेतकऱ्याच्या पदरामध्ये भगवंत ज्या प्रकारचं दान टाकतो आणि जो कष्टकरी अभ्यासू शेतकरी आहे तो कशा पद्धतीने शेती करतो हे माझ्या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना त्याचं हे एक जबरदस्त उदाहरण. आज माझे हे जे कष्टकरी शेतकरी आहेत हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील धामणखेल ह्या गावातील आहेत. शेतकऱ्याचं नाव राजेंद्र कोंडे. पारंपरिक शेती करणारा हा अत्यंत हुशार माणूस आहे आणि गेले सहा आठ महिने सहा आठ महिने ना आमच्या बरोबर काम करतायत.
हा,
मिशन ऑर्गॅनिकचं जे लोकांना नेहमी सांगणं आहे, जी लोकांना नेहमी विनंती आहे की तुम्ही रासायनिक शेती करू नका, ज्याचे तुमच्यावर, तुमच्या आरोग्यावर आणि तुमच्या जमिनीवर जे घातक परिणाम होत आहेत, हे घातक परिणाम यापासून जर आपल्याला लांब जायचं असेल तर आपल्याला निसर्ग आधारित शेती करावी लागेल. पारं परंपरा आधारित आपल्याला शेती करावी लागेल, जी आपल्या भारताची अतिशय थोर परंपरा आहे. त्या परंपरेमध्ये शेती कशी करायची हे आपल्या पूर्वजांनी आपल्याला सांगितलंय, शिकवलंय आणि अनेक वाङ्मयामध्ये ते लिहून ठेवलेलं आहे. पण आपल्या शेतकऱ्याला त्या गोष्टींची अजून जाणीव होत नाही. पण सध्या सकारात्मकरित्या आमचे काही कष्टकरी शेतकरी मित्र ज्यांना निसर्गाबरोबर शेती करायची आहे ते आता नैसर्गिक शेती करतायत. तुम्ही हे समजून घ्या की निसर्गाबरोबर काम करत असताना, मी तर म्हणतो निसर्ग म्हणजे भगवंत, भगवंताबरोबर काम करत असताना तो त्याच्या कुठल्याही लेकराला कमी देत नाही. त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आज आपण त्या शेतकऱ्याकडनं त्याचे अनुभव ऐकू, त्याच्या शेतामध्ये झालेले सकारात्मक बदल कुठले आहेत हे आपण सगळेजण समजून घेऊया.
आणि तुम्ही सुद्धा राजेंद्र कोंडे साहेबांनी ज्या पद्धतीनं रसायन बाजूला सारलं आणि निसर्गाच्या जवळ गेले, निसर्गाच्या जवळ गेले आणि भगवंतांनी त्यांना काय दिलं, त्यांची जमीन त्याच्यामध्ये काय फरक पडला, उत्पादनं त्यांची कशी आली आणि पिकांचे जे फेरपालट आहे जे आम्ही वारंवार सांगतो की त्या पद्धतीनं हा हुशार शेतकरी वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतोय, त्याचे प्रयोग करतोय आणि ते स्वतः त्याच्या कुटुंबियासह या शेतामध्ये राबतात. अत्यंत आनंदी आणि समाधानी हे कुटुंब आज मला भेटलं. पहिल्यांदा मी राजेंद्र कोंडे साहेबांचं स्वागत करतो.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
सर नमस्कार. तुम्ही मला सांगा की तुम्ही रसायन सोडून नैसर्गिक शेती करण्यासाठी तुमच्या डोक्यामध्ये पहिल्यांदा का आलं, रसायन सोडावं का असं वाटलं, हे मला पहिल्यांदा आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा कॅमेऱ्याकडे बघून.
रसायन सोडण्याचं असं कारण आहे, जे आपण आता जे शेतीमध्ये जे केमिकल वापरत आलो, हे केमिकल आपल्या जमिनीतून खाली पाण्याच्या पातळीपर्यंत जाऊ लागले.
बरोबर,
त्याच्यानंतर एक कॅन्सर सारखा भयानक रोग, म्हणजे आज पंजाबला जी परिस्थिती ती आज आपल्या भारतात व्हायला लागली.
परिस्थिती आहे बरोबर. नाही, आपल्या दाराशी कॅन्सर आलेला आहे माऊली, आलेला आहे, आलेला आहे, आलेलाच आहे.
हा हा थोडाशी आलेलाच आहे, पण याला कुठेतरी बाजूला थांबवलं पाहिजे, बाजूला करून आपण आता ही नैसर्गिक शेती केलीच पाहिजे.
येस, थांबायला पाहिजे. हम्म, नैसर्गिक कडे कडे आला म्हणजे तुम्हाला मनापासून वाटायला लागलं की आपण निसर्गाकडे जायला पाहिजे.
नाही, मनापासून वाटतं जायलाच पाहिजे.
ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मनापासून वाटलं पाहिजे. शेतीमधून फक्त पैसा मिळवायचा कोणत्याही प्रकारे हे योग्य नाही. आज हा शेतकरी आध्यात्मिक आहे. आत्ताच मी यांच्या घरी जाऊन आलो, घरचं वातावरण आध्यात्मिक आहे. भगवंतानं यांना ती बुद्धी दिलेली आहे, तो विचार दिलाय, बरोबर आहे.
बरोबर.
तुम्हाला मनात कोण सांगायला आलं नाही, तुम्हाला मनात वाटायला लागलं की बाबा ह्यापासून लांब झालं पाहिजे.
<laughs> कोणीच नाही आलं सांगायला. हा हा लय मोठं पाप आहे.
ते पाप आहे माऊली. आपण समाजातील लोकांच्या आरोग्याशी खेळतो.
हा हा बरोबर.
आज तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये ज्या पद्धतीने उत्पन्न घेताय, भरपूर पैसे मिळावे म्हणून रासायनिक टाकताय, पण येणारं उत्पन्न हे विषाचं येतं.
विषाच.
ते उत्पन्न तुम्ही मार्केटला देणार, तुमच्या समाजातील, गावातील, आपल्या देशातील लोक ते खाणार आहेत आणि त्यांच्या आरोग्याविषयी भयंकर गंभीर परिस्थिती निर्माण होणार आहे.
बरोबर.
मग जर विषाचं तयार करून आपण देतो माऊली, तर हे कर्म कुणाच्या वाट्याला येणार?
आपल्याच वाटेल.
आपल्या वाट्याला येणार. हे कळालं पाहिजे, हे कळालं ह्या माणसाला, म्हणून आज हे विषमुक्त अन्न तयार करतायत आणि हे सामाजिक काम करतायत, हे आध्यात्मिक काम करतायत.
हम्म, हम्म.
भगवंत ह्या माणसाला कधीही खाली पडू देणार नाही, हे माझा अनुभव आहे आणि तो अनुभव आज हे पण घेत आहेत. जेव्हा तुम्ही माऊली केमिकल कडून म्हणजे रासायनिक बंद केलं, पूर्ण बंद केलं ना, तुम्ही रसायन आणत नाही, नक्की आणत नाही,
पूर्ण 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 आणतच नाही. नाही पहा काय सांगायचं आता समोर करून आहे नाही आता काय.
बघा बघायला लागलोय, पण रासायनिक बंद करून तुम्ही निसर्गाकडे आलात, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न वापरलात.
हा
आता गेल्या आठ दहा महिने आमच्या बरोबर मिशन ऑर्गॅनिक बरोबर तुम्ही काम करताय, भूसुधारक अन्नपूर्णा वापरताय, साधं सोपं मस्त चालू आहे.
तुमच्या बरोबर
हे सगळं ट्रान्झॅक्शन जे आहे म्हणजे केमिकल होऊन निसर्गाकडे येताना त्याच्यामध्ये तुम्हाला आर्थिक नुकसान झालं तर तेवढंच आलं की वाढलं?
नाही, न- उत्पन्न वाढलेलं आहे माझं.
म्हणजे रसायन सोडल्यावर उत्पन्न वाढलं, नक्की वाढलंय.
हा, उ- उत्पन्न नक्की वाढलेलं आहे.
<laughs> हिशोब आहे तुमच्याकडे.
हिशोब आहे तिथं.
<laughs> ओके.
मग असं थोडी करायचं.
हा मित्रांनो, हे वाक्य राजेंद्र साहेबांचं महत्वाचं आहे. जो अपभ्रंश आहे, जो मी आता म्हणालो की तुम्ही नैसर्गिक शेती ऑर्गॅनिक करायला लागला म्हणजे उत्पन्न कमी येतंय, हा माणूस सांगतोय की माझं उत्पन्न वाढलं, हे लक्षात ठेवा. बिनधास्तपणे तुम्ही रसायन सोडा आणि सगळेजण निसर्गाकडे या, भगवंताकडे या, तुमचं उत्पन्न वाढणार आहे. आज हे सांगतील की यांनी कुठल्या कुठल्या प्रकारची पिकं घेतली, त्या पिकामध्ये त्यांना काय काय अडचण आली, अडचण आली नाही, उत्पन्न कसं वाढलं, हे संपूर्ण अनुभव आपण यांच्याकडे समजून घेऊया. तुम्ही जेव्हा नैसर्गिक करायला लागला तेव्हा कुठल्या कुठल्या प्रकारची उत्पादनं तुम्ही घेतली शेतामध्ये?
मी सुरुवातीला फेब्रुवारीमध्ये काकडी लावली होती.
काकडी कुठल्या जातीची काकडी होती?
अं, शाईन.
शाईन होती काकडी.
हा, काकडी लावल्याच्या नंतर अं, मी बघितलं का ही काकडी आता आपण सोडून द्यायची, ही काय येणार नाही.
बर. हम्म. का का असं झालं की प्लॉट जातोय असं वाटलं?
कारण अं, तो प्लॉट पहिला माझा केमिकलचा होता.
हा, आधी केमिकलचा होता,
केमिकल म्हणजे पहिले त्या शेतामध्ये केमिकल जास्त होतं आणि काकडी सेन्सिटिव्ह पीक आहे, त्यामुळं मग नाजूक एकदम.
केमिकल होतं, बर. सेन्सिटिव्ह पीक आहे, बरोबर. ते नाजूक आहे का? नाजूक आहे.
आणि मी लोकांचं ऐकून त्याला चार रुपये होतात म्हणून मी ती काकडी लावली.
<laughs> ओके.
पण आता करायचं काय, काकडी तर गेलीच.
गेली. किती दिवसांना असं वाटलं काकडी जाते आहे आपली?
हे फार म्हणजे एक अं, एक महिन्याची काकडी झाली होती ते.
ओके, तीस तीस दिवसाच्या आसपास, म्हणजे फुटे ना व्यवस्थित.
हा, ते वेल पण टाकाने काहीच नाही, ते झाड आहे असेच. हा, काहीच नाही.
बर, मग त्याला काय काय वापरलं होतं आधी?
नंतर अं, त्याला रा- पहिलं हेच केमिकलच हे केलं होतं.
केमिकल वापरलं.
हा, नंतर म्हणलं आता हे आपल्या डोक्याच्या बाहेर. मग तुमचे व्हिडिओ बघितले, व्हिडिओ बघितले नंतर मग मी ते तुमचं ते जे प्रोडक्ट अन्नपूर्णा आहे ते संपूर्ण मागून घेतलं.
बर. हा हा, मागून घेतलं. पण तुम्हाला नुसतं व्हिडिओ बघून कॉन्फिडन्स आला असं होईल असं वाटलं त्या शंका आली मनामध्ये?
नाही नाही, मी केलं बिंदास, कारण मला पहिलं एक सॉइल चार्जचा एक अनुभव होता का याच्यामध्ये काहीतरी आहे म्हणून आपण म्हणलं.
<laughs> ओके, बर बर, आहे आहे, ओके ओके,
तिथं पण माझी दुय्यम स्थिती झाली होती, करू का नको, करू का नको, पण नाही म्हणलं आता गेली तर आहे याची.
बर बर. खरं का नाही आता हात आसन तशी गेली आहे.
हा, पण नंतर एक डोस झाला, दुसरा दुसऱ्या डोसात
तुम्ही काय काय त्याला वापरलं आमच्या पद्धतीमध्ये?
मग तुमच्या पद्धतीमध्ये अं, भूसुधारक जमिनीत सोडलं, त्याची स्लरी बनवली, स्लरी बनवली.
भूसुधारक, भूसुधारक जमिनीत सोडलं, बरोबर. स्लरी बनवून सोडली, बरोबर. विरजण सोडलं जमिनीत.
हा, आणि नंतर लागोपाठ, अं, हे अन्नपूर्णाच्या दोन फवारण्या घेतल्या.
अन्नपूर्णाच्या फवारण्या घेतल्या, हो बरोबर.
नंतर मग म्हणलं आता काय नाही, याला ब्रह्मास्त्र आपण टाकू.
ब्रह्मास्त्र वापरायचं, ओके
डायरेक्ट ब्रह्मास्त्राच्या तीनच फवारण्या घेतल्या.
ओके.
तिसऱ्या फवारणीत काकडी डोक्याच्या वर, म्हणजे एकदम, आणि एवढा फुलका आणि एवढी काकडी, आणि काकडी चवीला एवढी गोड, आणि माझ्याबरोबर जे काकड्या जायच्या मार्केटला ते सर्व कडू असं कडू लागायचे.
<laughs> एकदम वाढली. ओके, बर, ओके, हा, बर बर. शेतकरी मित्रांनो, अतिशय गांभीर्यपूर्वक हे ऐका.
त्यांनी जेव्हा निसर्गामध्ये निसर्ग सिस्टीम मध्ये आले आणि शेड्यूल त्यांनी पाळलं. मी वारंवार तुम्हाला सांगतोय की संस्थेमधून आमच्या जे मार्गदर्शन होतं, शेड्यूल जे पाळायचं असतं की जमिनीमध्ये भूसुधारक, अन्नपूर्णाची फवारणी आणि लागली तर ब्रह्मास्त्राची फवारणी, ह्या तिन्ही गोष्टी ह्या शेतकऱ्यांना अतिशय काटेकोरपणे पाळलेल्या आहेत.
बरोबर आहे.
आता याचे रिझल्ट काय आले हे सांगतायत. ते किती भावनिक आहेत बघा, ते किती उत्साही आहेत बघा, कारण त्या शेतकऱ्याला त्याच्यामध्ये यश आलंय. तुम्ही मला सांगा की जेव्हा हे फुटलं आणि काकडीच्या चवीबद्दल बोलत होता तुम्ही, गोड आली काकडी.
हा, चव चव एकदम गोड. मी कधीच काकडी खाल्ली कधीच नाही, पण मी सकाळी चहा प्यायच्या जायचं रा- शेतात काकडी खाऊन यायचो.
<laughs> बर बर, ते होणारच नाही, ते नैसर्गिक आहे.
सर्दी नाही झाली कधी, काहीच नाही, म्हणजे नैसर्गिक.
नैसर्गिक मध्ये काही तुम्हाला त्रास होणार नाही.
हा, आणि घरच्यांनी सुद्धा एवढी काकडी खाली.
खुश झाले घरचे, खुश.
हो, ह्या वर्षी सगळ्यांनी काकडी खाली, फार मुंबईपर्यंत काकडी गेली, पाहुण्यांपर्यंत.
काकडी खाल्ली, बरोबर. वा, तुम्ही काकडी ही मार्केटला कुठं घातली, दर काय मिळाले आपल्याला आणि त्याचं इकॉनॉमिक्स, त्याचं रेट काय मिळाले हे आपल्या शेतकऱ्यांना जरा सांगा.
आता हे जे ही जी काकडी जी होती ही डायरेक्ट वाशी मार्केटला जात होती माझी.
हम्म. वाशीला जायची, एपीएमसी ला जायची.
हा, एपीएमसी ला जायची. आता एकशे ऐंशी इकडे दर होते त्यावेळेस, मला दोनशे वीस, दोनशे दहा असे.
हम्म. किती किती काय आहे कॅरेटला?
अं, आपल्या याला वीस किलोची पन्नी असायची.
बर बर,
वीस किलो म्हणजे दहा किलोला दोनशे दहा रुपये, म्हणजे वीस रुपये बावीस रुपये किलो पडला मला दर त्यावेळेस.
पडलं तुम्हाला दर पडला. हा, ओके ओके, तुम्हाला पैसे मिळाले व्यवस्थित, काय प्रॉब्लेम नाही.
हा, आणि गळीत पण भरपूर भेटलं मला. हा. पैसे, हा, माझं मन समाधान झालं.
आता मार्केटला असली काकडी आणि आपल्या काकडीमध्ये काय दरात फरक मिळाला काय नॉर्मलच रेट मिळाला, कसा काय?
नाही नाही, दरात फरक पडला ना. अं, मग आता चवीला चांगली असायची.
पण मग ते ते ठरवत ते दर असा डिफरन्शिएट करतात मार्केटमध्ये, वेगळी त्यांची काकडी वेगळी, आपली वेगळी.
हा हा, नाही नाही, मी पुन्हा ज्यावेळेस पाठवतो ना आम्ही मुंबईला, त्यावेळेस ते हे शेरा पाठवून दिला होता, का ही काकडी खाऊन बघा.
हा, ओके ओके, बर बर, ते लिहून पाठवलेलं.
हा हा, काकडी खाऊन बघा आणि मग मला दर द्या.
बर, हा, दर द्या.
आणि ते ऍक्च्युली ते दोन तीन मारा दलाल जे होते त्यांनी ती काकडी खाऊन बघितली, त्यांना लईच चेंज वाटलं.
हम्म, हम बघितले. बर, जास्त दर आला आम्हाला पाठ.
ते बिंदास फोन यायचा, पुढे पाठवू नका, इकडे येऊ द्या.
ऐकलं काय? ह्या माणसानं जेव्हा काकड्या एपीएमसी ला गेल्या तेव्हा त्याच्यावर शेरा लिहिला होता. म्हणजे ह्या माणसाला किती आत्मविश्वास होता स्वतःच्या कष्टावर आणि आलेल्या प्रॉडक्टवर. त्यानं लिहिलं होतं की चव बघून दर ठरवा. तेव्हा मुंबईतल्या व्यापाऱ्यांनी यांना फोन केला, दुसऱ्या कुणालाही ही काकडी देऊ नका. हे जे काय त्यांना कळालं ना, हे भगवंताने ह्यांना दिलंय. हा कॉन्फिडन्स आहे. म्हणजे आज मुंबईच्या व्यापाऱ्यांना कळालं की रासायनिक काकडी आणि नैसर्गिक काकडीच्या चवीमध्ये फरक आहे, हा फरक पडतो आणि दर वाढून मिळाला.
नैसर्गिक बरोबर, दर वाढून भेट
हे बघा, दर वाढून मिळाला म्हणजे तुम्ही केलेल्या प्रामाणिक कष्टाला भगवंतानं दोन रुपये वाढवून दिलेले आहेत.
जास्त.
पण तुम्हाला काकडीमधून गणित बसलं, पैसे मिळाले.
हा, त्याच्यानंतर मग टोमॅटो घेतले आपण.
आता टोमॅटो घेतला.
टोमॅटो तर काय विचारूच नका.
<laughs> टोमॅटोचा काय काय अनुभव आहे तुमचा?
टोमॅटो एवढा माल होता ना, अं, लोकांना पण वाटत नव्हतं एवढा गळीत निघत म्हणून.
बर
आणि हिट लई, उष्णता लई, तरी ते लोक काहीच नाही, काहीच नाही, एकदम एक नंबर, काहीच नाही, काहीच
बर, हे उष्णता होती, पण काय फरक पडला नाही उष्णतेचा, व्यवस्थित आला. त्याला कुठला रोगराई कुठली आली, काय झालं? कुठलाही रोग टोमॅटोला आला नाही.
नाही, नाही, नाही.
पण तुमच्या ह्या नारायणगाव जुन्नर पट्ट्यामध्ये आम्हाला फोन येत आहेत की हा रोग आला, तो रोग आला, करपा आला, हे आलं, पण तुमच्या प्लॉटला हा हा ते शेड्यूल सोडलं नाही.
रोग भरपूर आहे. पण मी जे शेड्यूल नाही नाही शेड्यूल जे होतं ना, काकडीला जे शेड्यूल चालू केलं तेच टोमॅटोला चालू केलं. नाही नाही नाही, तुमचे पण ते एक विजिटला साहेब आले होते, त्यांनी पण खाऊन बघितली.
बर, त्या हो हो अजित आला होता, बरोबर ब- बरोबर बरोबर.
अजित अजित हरे साहेब, त्यांनी पण ते टोमॅटो बघितली, खाऊन बघितली.
Okay okay.
काय घरची पण टोमॅटो खातच होती.
<laughs> खात होता, बरोबर बरोबर.
हा, बिनधास्त जेवताना रोज टोमॅटो आहेच आणि मार्केटला सुद्धा टोमॅटो आपले चांगलेच जातो.
खात चालू होतं करा. टोमॅटो गेला चांगला, म्हणजे टोमॅटोचा प्लॉट सुद्धा सुरू झाला, व्यवस्थित चांगला झाला एकदम.
वे- एक नंबर टोमॅटो.
शेतकरी मित्रांनो, काकडीनंतर त्याच प्लॉटला राजेंद्र साहेबांनी टोमॅटो घेतला. आता तुम्ही ऐकलं, उत्कृष्ट टोमॅटो आला, कुठलाही कीड कुठलाही आजार त्या टोमॅटोला आले नाही, कुठलाही व्हायरस फंगल काहीही आलं नाही, करपा आला नाही, बुरशी नाही, काही नाही. का माहितीये का? तुम्ही जे तोंडातून ऐकलं, पुन्हा एकदा रिपीट करतो, ह्या माणसानं मिशन ऑर्गॅनिक मधनं ऑफिसमधून जे मार्गदर्शन केलं होतं त्या पद्धतीचं शेड्यूल व्यवस्थित पाळलं, त्याच्यामध्ये स्वतःची बुद्धी घालून काय केलं नाही किंवा एखादी फवारणी केली आणि छान आलंय म्हणून परत थांबला नाही.
नाही नाही.
हे महत्वाचं आहे. शेड्यूल जेव्हा पाळता तेव्हा तुमच्या प्लॉटला कुठलीही रोगराई येत नाही, सदृढ सशक्त पीक होतं, भरघोस उत्पन्न देतं, चवी बदलतात, दर चांगला मिळतो, शेतकरी आनंदी आणि समाधानी खुश आहे. आज मी सुद्धा एवढ्या लांब ह्या शेतकऱ्याला मुद्दाम भेटायला मुद्दाम भेटायला आलो तुम्हाला, कारण मला हा रिपोर्ट कळला की हा शेतकरी खुश आहे. आम्ही जे कष्ट करतो आहोत, दिवसरात्र जी आमची टीम पळती आहे, ती असे लोक आमच्या बरोबर आहेत म्हणून आमची एनर्जी वाढते, आमचा सुद्धा उत्साह वाढतो. अशा शेतकरी हे तुम्हा सगळ्यांसाठी मार्गदर्शक आहेत. आज आपल्या व्हिडिओच्या खाली जे आपले मेसेजेस आहेत त्याच्या मेसेजमध्ये मी साहेबांचा नंबर सुद्धा शेअर करतो, चालेल का केला तर?
चालेल ना, पहिले हे बघा ना आता, हे बघा तुम्ही समोर बघा.
<laughs> हा नाही सांग, बघ- बघतो, हे सांगणारच आहे मी. तुम्ही सगळ्यांनी यांच्याकडनं मार्गदर्शन घ्या. आज आता ज्या प्लॉटमध्ये उभारलेलो आहोत तो गुलाब आणि मिरचीचा प्लॉट आहे. आज त्यांनी मिरची तोडी केलेली आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट मला यांनी सांगितली, जी मी शेतकऱ्यांना सांगतोय, त्यांच्या तोंडातून ऐकूया. हा जेव्हा प्लॉट तुम्ही चालू केला, आंतरपीक तुम्ही गुलाबामध्ये मिरची घेतलेली आहे.
हा. मिरची.
तुम्ही मला एक गंमत एक सांगा, जी मला माहिती आहे मी सांगतोय, पण तुमच्या तोंडातून शेतकऱ्यांना कळू देत, ही मिक्स प्लॉट करण्यामागचं डोकं काय होतं, तुमचा अभ्यास काय होता, आणि गुलाब आणि मिरची केल्यानंतर एकमेकाला हे पूरक आहेत का ही पिकं, आणि त्याला फायदा काय झाला, हे जरा आपल्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा.
हम्म. हम्म. आता म्हणजे कसं आलं, आता मी गुलाब ज्यावेळेस लावला तर पहिलं भूसुधारक वगैरे याच्या हे सगळं सोडून झाल्याच्या नंतर तर मग मध्ये जे इन्व्हेस्ट जागा आहे, अजून गुलाब डेव्हलप व्हायचा आहे.
हम्म. सोडलं. हं. बर. हा. दिलं मध्ये मधल्या पट्ट्यात काय करायचं?
हा, मग त्या पट्ट्यात म्हणलं मिरची घेऊया. मिरची काय घ्यायची तर उत्पन्न चांगलं भेटणार आपल्याला आणि सर्वात जास्त नैसर्गिक म्हणजे मधमाशी.
ओके. हा. बरोबर. हम्म. बर.
मधमाशी आपण जर टिकवली तर तुम्हाला उत्पन्न भरपूर भेटणार.
टिकवली, उत्पन्न वाढतं, फ्लॉरिंगला पोलरायझेशन, परागीकरण होतं, बरोबर.
म्हणजे हा, परागी परागीभवन चांगल्या प्रकारे झालं.
मधमाशी, भुंगे, किडे आले पाहिजेत, ते मित्र आहेत आपले.
हा, आणि लोकांचा समज काय आहे तुम्हाला साहेब, मी आता एक अनुभव घेतला का आपण समजा आता मी ब्रह्मास्त्र फवारलं, समजा एखादी कीड आहे, ती कीड गेलीच नाही, पण आणि आपण ज्यावेळेस केमिकल मारतो, केमिकल मारल्याच्या नंतर कीड मरते, पण त्याच्यामध्ये मित्र किडी सगळ्या मारतात आणि शत्रू किडी मारतात,
हा. हम्म. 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 कीड मरते, सगळ्या मरतात, बरोबर. फुलपाखरं मरतात, मधमाशा मरतात, भुंगे किडे सगळे मरतात, सगळे मरतात.
सगळं सगळे मरले जातात.
त्यामुळे त्याचा मग इफेक्ट होत नाही.
इफेक्ट होत नाही, तुम्हाला पीक चांगलं येत नाही.
हा, आणि ज्यावेळेस आपण हे ब्रह्मास्त्र वगैरे मारलं, हे कीटक येतात,
बरोबर. हम्म. हम्म. पण त्याला त्याचा इफेक्ट होत नाही.
त्याला काय करताच येत नाही त्याच्यावर, ते ऑटोमॅटिक ते स्वतःहून मरतात आणि मित्रकिडी जगल्या जातात.
बरोबर, अगदी बरोबर. स्वतःहून मारतात, जगतात जगतात. हे अत्यंत हा हा फायदा मोठा आहे, हे महत्वाचं आहे.
हा मोठा प्रश्न, हा मोठा प्रश्न.
नैसर्गिक मध्ये जे आमचं ब्रह्मास्त्र आहे, जे झाड पाल्याचा काढा आहे, त्याचा शेतकऱ्यांच्या मित्र किडींना काहीही त्यांना इफेक्ट होत नाही, ते छानपैकी राहतात. पण जी कीड आहे ती तेवढीच मेली जाते. शेतकऱ्यांना जे मित्र किडी आहेत त्यांना त्याचा अपाय होत नाही, हे यांनी त्यांचा अनुभव सांगितला. आज यांनी हे आंतरपीक जे मिरचीचं घेतलंय गुलाबामध्ये, याचा सगळ्यात मोठी गोष्ट यांनी मला आता येता क्षणी सांगितली, ती म्हणजे गुलाबाच्या फुलांना येणाऱ्या ज्या मधमाशा आहेत त्यांचं प्रमाण वाढतं. गुलाबामध्ये सुंदर प्रकारचं मध ह्या ठिकाणी असतं, त्यासाठी मधमाशा येतात. त्याच मधमाशा ह्या प्लॉटला फिरत फिरत तुमच्या मिरचीवर बसतात आणि मिरचीचं परागीकरण होतं, पोलरायझेशन होतं आणि मिरचीचं उत्पन्न किती आलंय याच्या तोंडातून ऐका.
तर
तुम्ही मला सांगा, नॉर्मली मिरचीचा प्लॉट आणि मिक्स प्लॉट याच्यामध्ये फरक काय?
लय फरक, लय प्रचंड फरक आहे.
प्रचंड आला ना, खूप मिरच्या लागा लागल्यात साहेब.
लय मिरच्या. आता काय तुमचं
हे मिरच्या जास्त लागण्याचं श्रेय हे मधमाशाचं आहे, लक्षात घ्या.
मधमाश मधमाशा मध
मधमाशा भरपूर आल्या, त्या मधमाशांनी तुमच्या मिरचीच्या प्लॉटला सुद्धा तिथली ती सुद्धा फुलं आहेत.
हा हा
स्वरूप हे दाखवा, इथे प्रचंड फुलं लागलेत. मिरच्यांना सुद्धा आहे बघा, फुलं दिसत आहेत तुम्हाला. हे बघा, ह्या सगळ्या मधमाशा गुलाबाच्या इकडे पण येत आहेत आणि इथं फळधारणा जास्त होतीये. फुलं बघा केवढी आहेत, संपूर्ण प्लॉट भरलेला आहे आणि अतिशय उत्कृष्ट मिरच्या लागल्यात. मिरच्या तिखट झाल्या बरं का, मी आता खाऊन बघितली मिरची दारातली तुमच्या झणझणीत झटका आहे.
हा ना.
म्हणजे हे सगळे जे नैसर्गिक बदल आहेत ना, हे खूप महत्वाचे आहेत आणि तुम्ही हे प्रयोग करताय त्याबद्दल तुमचं अभिनंदन पहिला, कारण तुमच्यासारखे प्रयोगशील शेतकरी माझ्या महाराष्ट्रातल्या इतर शेतकऱ्यांना तुम्ही दिशा देण्याचं कार्य करताय.
हम्म, हा, बरोबर.
अजून अनेक शेतकऱ्यांना मनामध्ये धाकधूक आहे किंवा रासायनिकवाले जे बलदंड लोक आहेत ना, त्यांनी लोकांच्या डोक्यामध्ये किडा सोडलाय की तुम्ही ऑर्गॅनिक केलं की उत्पन्न येणार नाही बरं का, तुम्ही नुकसानी जाणार, Plot plot fail जाणार.
नागदुखी. हम्म. ऑर्गॅनिक पण येणार नाही. Plot fail.
घाबरून लोक इकडे येत नाहीत. आज तुमच्यासारखा धाडसी माणूस आज पूर्ण केमिकल सोडून निसर्गाकडे आला आणि तुम्ही पैसे मिळवले. तुम्हाला काही प्रॉब्लेम, तुम्ही आज दोन तीन उत्पन्न, तुम्ही काकडी घेतलेली आहे, मिरची केलेली आहे, गुलाब केलेला आहे, सगळं कुठला फेल गेला प्लॉट?
बरोबर.
प्लॉट फेल जाणार नाही आपला कुठलाही. त्यामुळं मला हे शेतकऱ्यांना सांगायचं आहे की नैसर्गिक शेती ही कधी नुकसानीत जात नाही.
नुकसान जातच जाणारच नाही.
तुम्ही ती तुम्ही ती करून तर बघायला पाहिजे पहिल्यांदा.
करून बघितलं पाहिजे, अनुभव घेतले पाहिजे.
त्यामुळे मी माझ्या शेतकऱ्यांना नेहमी सांगतो की तुम्ही छोटा का होईना एक ट्रायल प्लॉट करा, त्याच्यामध्ये तुम्ही अनुभव घ्या. आणि मला त्याची खात्री आहे, मला माझ्या भगवंतावर पूर्ण विश्वास आहे, जेव्हा माणूस सकारात्मकतेनं शेती करायला जातो ना निसर्गाबरोबर, तेव्हा तुम्ही कधी आर्थिक नुकसानीमध्ये येत नाही.
हम्म. येत नाही.
आणि मला एक विशेष तुम्हाला हे विचारायचं आहे की जेव्हा तुम्ही रासायनिक सोडून नैसर्गिक शेती करायला लागलात, तेव्हा तुमच्या घरातलं वातावरण बदललं का?
एक एक नंबर बदलली. एकदम सगळे एकदम खुशीत खुशीत एकदम आनंदात आहे सगळे.
म्हणजे म्हणजे काय झालं? <laughs> हा आनंद राहत आनंद येणार, हे अध्यात्म आहे.
लय मोठा आनंद आहे घरात. हा.
आज माझा शेतकरी आज संसारामध्ये, घरामध्ये मुलाबाळांच्यात खुश आहे, आज घर खुश आहे, आई वडील खुश आहेत, सगळं आनंद आहे.
खुश खुश.
हा आनंद मित्रांनो तुम्ही मिळवायला पाहिजे, जो रसायनामध्ये नाही आहे.
ना, जीवनातला जीवनातला हाच खरा आनंद आहे.
सतत सतत तणाव, हाच खरा आनंद आहे. आणि हा पैशाने मिळवता येतो का?
नाही नाही नाही.
नाही. ह्यासाठी तुम्ही सकारात्मकरित्या निसर्गाच्या जवळ जायला पाहिजे. आणि माझ्या शेतकऱ्यांना माझं हेच म्हणणं असतं की फक्त शेतातनं पैसे मिळवायचे ह्या एवढंच ठेवू नका. तुम्ही शेती करत असताना तुम्हाला आनंद समाधान मिळायला पाहिजे. ही माझी हात जोडून सगळ्यांना विनंती असते सगळ्यांना. आणि आज तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि आज तुमच्या घरात मी पाच मिनिटं बघितलं, वातावरण पूर्ण सकारात्मक आहे आणि ते महत्वाचं आहे.
हो, मग. हा हा.
आज तुमची मानसिक शारीरिक तब्येत चांगली आहे, आज तुम्ही खुशीने येता रानामध्ये, आनंदाने शेती करता.
हम्म. खुश आहे.
भगवंत तुम्हाला भरभरून देणार माऊली.
भरपूर दे- द्या ना.
माझ्या पूर्ण शुभेच्छा तुम्हाला. आणि पुन्हा तुम्ही रसायनाकडे वळू नका आणि तुम्ही पूर्ण नैसर्गिक, मला खात्रीच आहे ती, त्यात काही अडचण नाही.
नाही नाही नाही.
फक्त माझं एक सांगणं आहे की जसं आज तुम्ही हा अनुभव घेतला, तुम्ही आज पैसे मिळवत आहात, आनंद समाधान मिळवतात, घरच खुश आहे, तसंच फक्त हे तुमच्यापुरतं मर्यादित न राहता माऊली, आपल्या बरोबर आपला आलेला अनुभवाचा सुगंध आपण पसरवायचा.
नाही नाही वाट बस.
तुम्ही तुमचे मित्र, नातेवाईक ह्या लोकांना तुमचा अनुभव शेअर करा. आज महाराष्ट्रातले माझे शेतकरी बघणार आहेत, तुम्हाला ते फोन करणार आहेत आणि तुमच्यापासून इन्स्पायर होऊन, प्रेरित होऊन तुमच्यासारखे शेतकरी आमचे तयार होणार आहेत.
बरं बरं हम्म. बरोबर.
आज आम्ही येऊन हा व्हिडिओ काढण्याचं प्रयोजनच ते आहे की आज राजेंद्र कोंडे महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले पाहिजे आणि आणि तुम्ही लोकांना मार्गदर्शन केलं पाहिजे.
काय नाही.
कारण आम्ही कुठे कुठे पुरणार, आपला देश मोठा आहे, आपला महाराष्ट्र मोठा आहे, आम्ही सगळ्या ठिकाणी माऊली पुरू शकत नाही.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
आज तुमच्यासारखे खंदे कार्यकर्ते तयार झाले पाहिजेत. तुम्ही तुमच्या भागामध्ये जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत नैसर्गिक शेतीचा प्रसार करा, लोकांना ह्या पद्धतीने शेती करण्यासाठी प्रवृत्त करा. त्या सगळ्या प्रवासामध्ये तुम्हाला जे काही मार्गदर्शन हवं असेल, आम्ही सदैव आहेच.
आहेत आहेत.
तुम्ही जेव्हा बोलवाल तेव्हा आम्ही येतो. अजित सर आहेत, सौरभ सरवडे सर आमचे आहेत, आम्ही रेग्युलर तुम्हाला फोनवरनं सांगतोच.
हं.
कधी गरज पडली आम्ही स्वतः येऊ.
स्वतः.
आणि आम्ही कसली फी घेत नाही, कन्सल्टिंग घेत नाही, खर्च घेत नाही, आम्ही कुठली मोफत आहे.
नाही नाही, ते तर नाही नाही.
ही ईश्वरी आमच्यासाठी ईश्वरी काम आहे.
मोफत सगळं.
आमच्या दत्तगुरूंचा हा आदेश आहे, त्यांनी सांगितलेल्या वाटेवर आम्ही चालतो आहोत आणि आज तुमच्यासारखे शेतकरी तयार होत आहेत. प्रत्येक शेतकरी कुटुंबामध्ये आनंद निर्माण व्हावा, तुम्ही तयार व्हावा आणि महत्वाची गोष्ट, तुमची पुढची पिढी शेतामध्ये यायला पाहिजे.
शेतात यायला पाहिजे.
आज शेतकरी कंटाळून ना पुढच्या पिढीला शेती करू नका म्हणून सांगतायत.
नाही, मुलाला मी आणतो.
हा,
चल माझ्या हे करायचं ते करायचं आपल्याला.
मुलाला शेतामध्ये आणतायत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या पुढच्या पिढीला शेतामध्ये आणा, त्यांना गोडी लागू दे, शेती करू देत.
हा हा.
आपण काय खाणार पुढे, आपली पोरं बाळ ही टिकली लोक तर आपण अन्नदाता लोक आहेत आपली, हे समजून घ्या, घाबरू नका.
ज-
आज राजेंद्र कोंडे साहेबांची ही सक्सेस स्टोरी तुम्ही बघितली, तुम्हाला आवडली असेल. तुम्ही सर्वांनी, तुम्हाला ज्यांना शक्य आहे त्यांनी साहेबांना फोन करा, त्यांनी शेतीमध्ये केलेल्या विविध प्रयोगांची माहिती घ्या. कधी शंका असेल तर विचारा, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. आम्ही तर नेहमी तुमच्याबरोबर आहोत. आमचेही नंबर आहेत, साहेबांचे नंबर देतो.
सगळ्यांनी डोकं शांत ठेवा. आपल्या सगळ्यांना आपल्या देशामध्ये सदृढ व सशक्त भारताचे स्वप्न हे आमचं ब्रीदवाक्य आहे. आज माझा शेतकरी हा आर्थिक सक्षम झाला पाहिजे. आज आपल्या शेतातली जमीन ही सदृढ झाली पाहिजे आणि आपण तयार केलेले विषमुक्त अन्न हे आपल्या समाजामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या कुटुंबांना आपण देऊया आणि हे पुण्यकर्म माऊली करूया आपण. फक्त पैसा हे आयुष्याचं ध्येय नसलं पाहिजे.
नाही,
आयुष्यामध्ये आपण ज्या समाजामध्ये आलोय त्या समाजाचं आपण माऊली देणं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा काम केलं पाहिजे.
देण आहे.
भगवंत तुम्हाला कधीही कमी पडू देणार नाही. फक्त ह्या वाटेवर तुम्ही या, मग तुम्हाला तो अनुभव आणि ती अनुभूती मिळेल जी आज माझ्या ह्या शेतकरी मित्राला मिळाली. त्यामुळं ह्या सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि अतिशय गंभीरपणे हा व्हिडिओ बघा. सकारात्मकरित्या शेतीबद्दल विचार करा, मोटिवेट व्हा आणि सल्लामसलत करा. तुमच्या प्रत्येक शंका समाधानासाठी आम्ही, राजेंद्र साहेब, आम्ही सगळे तयार आहोत. तुम्ही कधीही संपर्क साधा, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आज आपण इथं थांबूया. ह्या शेतकऱ्याची सक्सेस स्टोरी तुम्हीही ऐका आणि तुमच्याही मित्रांना, तुमच्या शेतकरी वर्गांना सगळ्यांना शेअर करा. जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत ह्या गोष्टी, हा विचार जेव्हा जाईल तेव्हा लोक घाबरायचं सोडून शेतामध्ये येतील, असा माझा अनुभव आहे. आपण इथं थांबूया. नमस्कार.
नमस्कार.